सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
निमगुले मालेगाव शेतकऱ्यांचा संताप, आत्मदहनाचा इशारा. नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. Breaking news. Malegaon तालुक्यातून एक अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बातमी समोर येत आहे. निमगुले गावातील शेतकऱ्यांचा संताप उसळला असून त्यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य रस्ता अडवला, शेतकरी हवालदिल. निमगुले गावात काहीही कारण नसताना मुख्य रस्ता अडवण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतातील माल वाहतूक करणे पूर्णपणे अशक्य झाले आहे. दुहेरी नुकसान, आर्थिक संकट वाढले. अतिवृष्टीमुळे आधीच पिकांचे मोठे नुकसान झाले आहे आणि आता उरलेला कांदा सडतोय, मका खराब होतोय, कारण वाहतूकच होऊ शकत नाहीये. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान प्रचंड वाढले आहे. शेतकऱ्यांचा थेट सवाल, मग आम्ही जगायचं तरी कसं? या परिस्थितीत शेतकरी प्रचंड मानसिक ताणाखाली आहेत. त्यांचा थेट आणि तीव्र सवाल आहे, मग आम्ही जगायचं तरी कसं? आत्मदहन आणि बिराड आंदोलनाचा इशारा. या वाढत्या अन्यायाविरोधात संतप्त झालेल्या निमगुले गावातील शेतकऱ्यांनी आता एकत्र येत कठोर इशारा दिला आहे. मागणी, जर तात्काळ रस्ता सुरू केला नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, तर ते आत्मदहनासारखा कठोर निर्णय घेण्यास भाग पडतील. नेतृत्व. या सर्व आंदोलनाचे नेतृत्व लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. आंदोलनाची घोषणा. लवकरच हे शेतकरी मालेगाव तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणात बिराड आंदोलन छेडणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: रस्ता तात्काळ सुरू करावा, शेतीमाल वाहतुकीला मार्ग उपलब्ध करावा, पिकांच्या नुकसानीची भरपाई घोषित करावी. परिसरातील सर्वांचे लक्ष आता मालेगाव तहसील कार्यालयावर होणाऱ्या या महत्त्वपूर्ण आंदोलनाकडे लागले आहे. प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकशाही माझा न्यूज, निमगुले, मालेगाव. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतात लोकशाही माझा SP news India. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.